काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा रा अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. रावसाहेब मंदिरात आले त्यावेळी श्री महाराज तेथील बाकावर म्हणजे त्यांच्या सिंहासनावर बसलेले होते. सभोवती त्यांचे शिष्य बसले होते व हरभऱ्याची उसळ द्रोणातून सर्वांना देण्याचे काम चालू होते. रावसाहेब रामासमोरील मारुतीच्या उजव्या हाताकडील कोपऱ्यात बसले होते. त्यांनाही उसळीचा एक द्रोण देण्यात आला. त्यांनी थोडीशी उसळ खाल्ली, परंतु ती फार तिखट लागल्यामुळे त्यांनी निमूटपणे ती तशीच ठेवून दिली. इकडे त्याच वेळी श्री महाराजांनी एका इसमाला हाक मारली व म्हटले, अरे तुमची उसळ सर्वांनाच मानवते असे नाही. त्या रावसाहेबांना ती फार तिखट लागत आहे. तरी धाकट्या रामाच्या देवळात जाऊन देवासमोर काही फळ वगैरे असेल तर घेऊन यावे. त्यावर तो म्हणाला, मी आत्ताच तिकडून आलो, तेथे काही नव्हते. तेव्हा श्री महाराज पुन्हा म्हणाले, तू आल्यावर कोणी येऊन गेले असेल तरी पाहून यावे. त्यावर तो पुन्हा काहीतरी म्हणाला. तेव्हा महाराज म्हणाले, आपली अक्कल चालवू नये, मी सांगतो त्याप्रमाणे करावे. मग मात्र तो गेला व परत आला तो एक मोठे नारळ घेऊनच. श्री महाराजांनी ते श्रीरामाचा प्रसाद म्हणून रावसाहेबांना देण्यास सांगितले व त्याप्रमाणे त्याने ते दिले. आपण रावसाहेब आहोत व आपणास उसळ तिखट लागली या गोष्टी श्री महाराजांना कशा कळल्या याबद्दल रावसाहेबांना आश्चर्य वाटलेच, परंतु ते काही बोलले नाही. आता मात्र नारळ प्रसाद म्हणून आल्यावर ते श्री महाराजांना म्हणाले, महाराज, मी प्रसादाकरिता पात्र नाही, कारण मी अतिशय पापी आहे. त्यावर श्री महाराज म्हणाले, तुम्ही पापी आहात की नाही ते मागाहून पाहू, परंतु आहात असे गृहीत धरले तरी मग तुम्हास प्रसादाची अधिक गरज आहे, कारण रामाच्या प्रसादाने पाप नाहीसे होते.
परंतु आपण पापी आहात असे आपणास का वाटते? तेव्हा रावसाहेबांनी आपल्या बायकोची सर्व हकीकत सांगितली व आपण कसे बेजार झालो आहोत हेही सांगितले. तेव्हा ती सध्या कोठे आहे, येथे येण्यासारखी आहे का? असे श्रीमहाराजांनी विचारले व ती बाहेर गाडीत आहे असे सांगितल्यावर त्यांच्या सांगण्यावरून माणूस पाठवून तिला मंदिरात आणविले. त्यावेळी गावातील शाळेचे मास्तर तेथे होते. त्यांना थोडेसे वैद्यकीचे ज्ञान होते. श्रीमहाराजांनी त्यांना रावसाहेबांच्या बायकोकरिता औषध देण्यास सांगितले. परंतु आपण शाळामास्तर व रावसाहेब शिक्षणक्षेत्रातील अधिकारी व तेही अतिशय कडक या विचाराने ते अडचणीत सापडले. त्यांची ही अडचण रावसाहेबांच्या लक्षात येऊन ते त्यांना म्हणाले, मी शैक्षणिक अधिकारी आहे हे विसरून तुम्ही श्रीमहाराजांनी सांगितल्याप्रमाणे औषध द्यावे. त्याचा काहीही परिणाम झाला तरी तुमच्या नोकरीवर काहीही परिणाम होणार नाही. आता वाईट व्हायचे असे काही नाहीच आहे. त्याबरोबर त्यांनी कागद घेऊन एका मागोमाग शेहेचाळीस औषधांची नावे लिहिली व ती श्रीमहाराजांना दाखविली. त्यांनीही अगदी बरोबर आहेत असे सांगून रावसाहेबांना दाखविण्यास सांगितले. ती पाहिल्यावर ती सर्व मिळणार कोठे अशी शंका त्यांनी व्यक्त केली. तेव्हा माझी औषधांची पेटी नुकतीच आली, ती आज दुपारी उघडणार आहे, त्यात किती मिळतात ते पाहू व मग काय ते ठरवू असे वैद्य म्हणाले. त्याप्रमाणे त्या पेटीत अडोतीस औषधे मिळाली. सहा औषधे गावात मिळाली. मग तेथील जवळच्याच खडकाळ भागात औषधी वनस्पती आहेत हे कळल्यावर रावसाहेबांनी आपला एक शिपाई तिकडे पाठविला. तो पंढरपूरच्या रस्त्याने थोडेसे चालून गेला तोच उलट दिशेने एक इसम आला व त्याने शिपायाला कोठे जातो ते विचारले. शिपायाने ते सांगितल्यावर त्या इसमाने त्या खडकाळ भागात एका जागेकडे बोट दाखवून तेथे ती दोन औषधे मिळतील असे सांगून तो पुढे निघून गेला. शिपायाने मागे वळून पाहिले तेव्हा तो इसम कुठेच दिसला नाही. तिकडे दुर्लक्ष करून तो दाखविलेल्या जागेकडे गेला. तेथे त्याला हवी असलेली दोन औषधे मिळाली. ती घेऊन तो परत आला व औषध तयार होऊन ते बाईंना देण्यास सुरुवात झाली. त्यानंतर चार दिवसांनी एका पहाटे चार वाजता बाईंनी रावसाहेबांना उठविले व बाथरूमला जायचे असल्याचे सांगितले. तेव्हा ते म्हणाले, तिकडे जायचे म्हणजे शिपायांना उठविले पाहिजे व मग रात्रीची झोपही मिळत नाही अशी ते तक्रार करतील. तरी सकाळी सहा वाजेपर्यंत थांबता येणार नाही का? त्यावेळी त्यांना उठवता येईल. त्यावर ती म्हणाली, त्यांना उठविण्याचे कारण नाही. आपण जरा हात दिलात तर मी प्रयत्न करून पाहीन. मागील कित्येक महिन्यात ही भाषाही ऐकावयास मिळालेली नव्हती म्हणून रावसाहेबांना आश्चर्य वाटले व त्याहून आश्चर्य म्हणजे त्यांनी त्याप्रमाणे हात दिल्यावर बाई जाऊन आल्या.
यानंतर प्रकृतीत सुधारणाच होत गेली व पंधरा वीस दिवसात चांगले बरे वाटून दोघे पती-पत्नी आनंदात घरी गेले. तेथे म्हणजे साताऱ्याला शौचाला जाण्याची जागा घरापासून पुष्कळच लांब होती, परंतु आता बाई तेथपर्यंत सहज जाऊ लागल्या. या सर्व घटनांमुळे त्यांचा श्रीमहाराजांच्या ठिकाणी अतिशय भक्तिभाव निर्माण झाला. असो. साधक हो, मारुतीसारख्या अचेतन मूर्तीकडून परमपूज्य श्री रावसाहेबांना मिळालेला मंत्रोपदेश आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.